नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
सिंधुदुर्ग येथील पस्तीस फुटी उंच महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिव छत्रपती महाराजांच्या पुतळ्याचे आठ महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करून मोठा गाजावाजा करत उभारलेल्या पुतळ्याचं घाईघाईत उद्घाटन केलं. तो पुतळा कोसळून नुकतंच त्याचे तुकडे झाले. या घटनेचा निषेध म्हणून महाराष्ट्रातील या खोके सरकारच्या कामाचा निषेध म्हणून नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांच्या हस्ते दुग्धाभिषेक करण्यात आला. तसंच नाशिक रोड शहराध्यक्ष सचिन आहेर, शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण मंडाले यांच्याकडून महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संतप्त भावना व्यक्त करीत या राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली गेलेली असल्याचं म्हणत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर माफी मागितली आणि या काळ्या घटनेचा निषेध करण्यात आला.
पूर्वी उभारलेला पुतळा हा कमकुवत असल्यामुळे त्या ठिकाणी पडला आणि त्या पड तुकडा पडला, पुतळा पडला आणि त्याचे तुकडे झाले. खऱ्या अर्थानं जर का बघायला गेलं तर या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम झालेलं होतं. या युती सरकारच्या काळामध्ये, खोके सरकारच्या काळामध्ये पैशाला किंमत आलेली आहे आणि पैशाच्या माध्यमातून प्रत्येक आमदार असेल, खासदार असेल, अधिकारी असेल, या ठिकाणी फक्त पैसे कसे मिळतील याचा विचार करता काम कसं होईल याचा विचार करत नाही. निकृष्ट दर्जाचे कामं झाल्यामुळे या ठिकाणी तो पुतळा उभारला गेला आणि तो पुतळा त्या ठिकाणी ते सांगत असतील वादळ वाळा वाळ्या वाऱ्यामुळे या ठिकाणी पुतळा तो कलंडला गेला, परंतु तसं मुळीच नाही. पुतळ्याचं काम निकृष्टपणे झालेलं होतं आणि त्यातली त्यात पंतप्रधान मोदीनं त्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक अध्यक्ष समाधान कोटुळे, देवळाली विधानसभेचे अध्यक्ष अशोक पाळदे, नाशिक पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक मोगल पाटील, राजाभाऊ पवार, डॉक्टर युवराज मुठाळ, सरचिटणीस गणेश मोरे, संतोष गाडेकर, राजू जाधव, दस्तगीर बाबा शेख, प्रवीण बैसाने, निवृत्ती पोरजे, निलेश जगताप, केतन सोनवणे, नामदेव गोपाल, गौतम पगारे, गौतम जगताप, अण्णा तोगरे, विशाल रिपोर्टे, सुधाकर ओवळ, रवी चांदणे, विनोद रॉड्रिक्स, वसीम शेख, आबा सोनवणे, श्याम शिंदे, हर्षित शिंदे, सागर गायकवाड, दीपक थोरात, रमेश जोगदंड आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.